तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्यातील नरमादी धबधबा पावसाळ्यात पुन्हा दिमाखात इतिहासाची साक्ष देत ओसंडून वाहत आहे. गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसाळ्यामुळे धबधब्याचा वेग वाढला असून त्याचे नैसर्गिक सौंदर्य अधिक खुलून दिसत आहे. पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात आल्याने डोंगरमाथ्यावरून कोसळणारे पांढरे शुभ्र पाणी आजूबाजूची गर्द हिरवाईने नटला आहे. या परिसर निसर्गरम्य वातावरणाने भरला आहे. पर्यटक, छायाचित्रकार आणि स्थानिक नागरिक येथे मोठ्या संख्येने येऊन या अद्वितीय दृश्याचा आनंद घेत आहेत. ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्यातील नरमादी धबधबा हे पावसाळ्यातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जात आहे. पर्यटनप्रेमीसाठी हा काळ जणू निसर्ग सोहळ्याचा आनंद लुटण्याची पर्वणीच ठरला आहे. पर्यटकांना नरमादी धबधबा हा साद घालत आहे. धन्यवाद.